नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
सरनाईक कॉलनीतील घरफोडी करणारी टोळी जेरबंद, तीन लाख तेरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सरनाईक कॉलनी येथील बंद बंगल्याचे कुलूप तोडून घरफोडी करणाऱ्या तिघा चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. आदित्य भीमराव दिंडे वय तेवीस, राहणार राजारामपुरी चौदावी गल्ली, वैभव दिलीप कांबळे वय वीस, सुमित अमर जाधव वय एकवीस, दोघेही राहणार गोकुळशिरगाव माधवनगर कनेरीवाडी अशी अटक केलेल्यांची नावे असून चोरट्यांकडून दोन टीव्ही, चांदीचे कॉईन, चांदीच्या चार मूर्त्या, पितळेच्या मूर्त्या, तांब्याची भांडी, रोख रक्कम, एक दुचाकी व मोबाईल हँडसेट असा एकूण तीन लाख तेरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. शारदा गणपतराव चव्हाण यांचा सरनाईक कॉलनीत बंगला आहे. तीन दिवसांपूर्वी चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास शारदा चव्हाण यांच्या बंद बंगल्यात प्रवेश करून चोरट्यांनी चव्हाण यांच्या घरातील रोख रक्कम व चांदीच्या मूर्त्या असा एकूण तीन लाख तेरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. याबाबतची फिर्याद शारदा चव्हाण यांचा नातू समरजित सिंह विक्रमसिंह पाटील यांनी अज्ञात चोरट्यांविरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. नोंदवलेल्या फिर्यादीनुसार पथकाने तपास सुरू केला असता पथकाला माहिती मिळाली की ही घरफोडी चोरी आदित्य दिंडे व त्यांच्या साथीदारांनी मिळून केली आहे. पथकाने कनेरीवाडी कमान येथे सापळा रचून आदित्य दिंडे, वैभव कांबळे व सुमित जाधव या तिघा चोरट्यांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता या घरफोडीत दोन अल्पवयीन मुलांचा समावेश असल्याची माहिती चोरट्यांनी पोलिसांना दिली. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.